पालकमंत्री उदय सामंत जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी माझा CDR तपासावा. कोणत्याही भाजप कार्यालयात किंवा पदाधिकाऱ्यांचे CCTV तपासावेत. त्या ठिकाणी मी गेल्याचं सिद्ध झालं तर मी तात्काळ राजकारणातून निवृत्ती घेईन. मात्र सामंत यांनी आपण एकनाथ शिंदेंबरोबर कायम राहू, भाजपमध्ये जाणार नाही अशी जनतेला खात्री द्यावी, अशी जोरदार टीका शिवसेनेचे उपनेते बाळ माने यांनी सामंत यांच्यावर केली. शिवसेना सोडून मी भाजपमध्ये जाण्याचा प्रश्नच नाही. रत्नागिरीत एका सिंघमची गरज होती आणि तो ठाकरेंनी रत्नागिरीकरांना दिलाय, असंही माने यांनी सांगितलं.
सर्वांना जय महाराष्ट्र. नुकतीच दीपावली आटपलेली आहे. थोड्याफार दिवाळीचे फटाके शिल्लक आहेत, ते आता आपल्याला आज वाजवायचे आहेत. 3 दिवसापूर्वी रत्नागिरीचे पालकमंत्री, 5 वेळेला निवडून आलेले आमदार सन्माननीय उदय सामंत यांनी काही माझ्याबद्दल वक्तव्य केलेली मला विशेष करून इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पाहायला मिळाली. खरं तर दीपावली असल्यामुळे, पाडवा भाऊबीज असल्यामुळे याचा खुलासा करायला थोडासा वेळ होतोय, परंतु मला उदय सामंत यांना सांगावं असं वाटतंय की बेईमानीचे बाळकडू हे बाळमान्यांना कधी मिळालेलं नाही. आणि बरोबर 1 वर्षापूर्वी 24 ऑक्टोबर 2024 रोजी मातोश्रीवरती माननीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, माँसाहेब ठाकरे यांच्या तसबिरीसमोर आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री, त्याचबरोबर आदरणीय संजय राऊत साहेब खासदार आणि प्रवक्ते, आदरणीय युवा नेते आमचे आदित्यसाहेब ठाकरे साहेब, शिवसेना सचिव विनायक राऊत साहेब आणि शिवसेना नेते भास्करराव जाधव साहेब यांच्या उपस्थित 1 वर्षापूर्वी मी हे शिवबंधन बांधलेलं आहे. आणि आज या ठिकाणी या निमित्तानं सांगू इच्छितोय, हे मी लाईफ टाईम हे शिवबंधन मी बांधलेलं आहे, म्हणजे माझ्या आयुष्यभरासाठी. आणि त्यामुळं आदरणीय आदित्य साहेबांबरोबर फ्रँकी खात असताना अर्धी फ्रँकी त्यांनी दिली आणि 38 आमदार भाजपच्या कळपात झाल्यानंतर सुरतवरून गुवाहाटीवर जाणारा बेईमान बाळ माने नाही आहे. कदाचित त्यांना असं सांगायचं असेल की शिंदे सेनेतला एक मोठा नेता काही काळानंतर भाजपामध्ये जाणार आहे. फक्त चुकून त्यांना धनाजी संताजीसारखं बाळ मानेचं नाव आठवलं असावं मला वाटतं, कारण त्यांना जो इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये प्रश्न विचारला होता तो असा होता, त्याला माझा संदर्भ होता की मी असं म्हटलं होतं की एकनाथ शिंदेसाहेब माजी मुख्यमंत्री रत्नागिरीला वारंवार का येतात, याचा अर्थ इथल्या पालकमंत्र्यांचा प्रभाव प्रशासनावर संपलाय की काय असा प्रश्न होता आणि त्याच्यावर त्यांनी खरं उत्तर द्यायला पाहिजे होतं. परंतु अजूनपर्यंत गेली 20 वर्ष बनवाबनवी करणे आणि तो मी नव्हेच नावाचं एक जे नाटक होतं पूर्वीच्या काळी, आता पण त्याचे काही प्रयोग होतात, त्याच्यामध्ये लखोबा लोखंडे नावाचं एक व्यक्तिमत्व होतं. मला असं वाटतं उदय सामंत आपण त्या लखोबा लोखंडेपेक्षा जास्त अभिनय करताय आणि त्यामुळं रत्नागिरीतल्या जनतेला हे आता कळून चुकलंय. आणि मी काही दिवसापूर्वी असं म्हटलं होतं की रत्नागिरीच्या जनतेला एका सिंघमची गरज आहे आणि तो सिंघम आज उपनेता म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंनी रत्नागिरीकरांना दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये मी 40 वर्ष काम केलं. माझ्या वडिलांनी जनसंघापासून भारतीय जनता पार्टीमध्ये जवळजवळ 24 वर्ष 1962 सालापासून काम केलं, 86 सालापर्यंत. आणि 86 सालापर्यंत गेल्या वर्षीच्या 24 सालापर्यंत, 24 ऑक्टोबरपर्यंत 40 वर्ष म्हणजे जवळजवळ 64 वर्ष माने कुटुंबानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टी, भारतीय जनसंघाचे विचार घेतले होते. परंतु ती भारतीय जनता पार्टी वर्षभरापूर्वी शिल्लक राहिली नव्हती. एकात्म मानव दर्शन, अंत्योदयाचा जो पंडित दीनदयाळचा विचार होता ते सोडून आता भारतीय जनता पार्टी इन्कमिंगच्या पाठी लागली आणि भारतीय जनता पार्टी आता हाऊसफुल आहे आणि त्यामुळं मला कदापि भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. आणि त्यांनी ज्या कुठल्या PAचं नाव घेतलं की जे काही वर्षापूर्वी माझ्याकडे होते, खरं तर राज्याचे कॅबिनेट मंत्री उदय सामंत आहेत, त्यांनी रेफरन्स संदर्भ द्यायचा झाला असता तर माननीय विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय आमचे देवाभाऊ यांचे माझे सुद्धा संबंध चांगले आहेत. 2014ला माझ्या प्रचारासाठी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी या ठिकाणी आले होते, देवाभाऊसुद्धा अनेक वेळा या ठिकाणी आले. परंतु एका PAचा संदर्भ ह्यांना द्यावा लागतो, याचा अर्थ PA काय ह्यांना सरेंडर झालेला नाही ना, कारण PA काय भाजप चालवत नाही. मला जर भाजपचा प्रवेश, माझा आव्हान आहे त्यांना की माझ्या टेलिफोनचा मोबाईल नंबरचा CDR तपासावा, भाजपच्या निर्णय नेत्यांच्या कार्यालयाच्या समोरचे, घरासमोरचे CCTV कॅमेरे तपासावेत. मी जर त्यांच्याकडे कधी गेलेला दिसलो असेल तर मी तात्काळ राजकारणातून निवृत्ती करेन. माझा सवाल आहे या ठिकाणी उदय सामंतांना, आमच्या गावचं ग्रामदेव श्री देव भैरी आहे, त्यांना पण ते मानतातच, ते बोलतात. त्यांनी शपथ घेऊन सांगावं की मी आजन्म भविष्यामध्ये शिंदे सेनेबरोबर राहीन आणि मी भाजपमध्ये कधीच प्रवेश करणार नाही, अशी खात्री खरं तर रत्नागिरीकरांच्या जनतेला त्यांनी देणं आवश्यक आहे. आणि म्हणून जसं गोबेल्सचं तंत्र असतं की एखादं खोटं वाक्य सातत्यानं बोलायचं, खोटं बोल रेटून बोल, अशाप्रमाणे विषय रत्नागिरीतल्या विकासाचे जे मी आता घेत चाललोय की गेल्या 20 वर्षामध्ये, गेल्या 4 वर्षामध्ये, गेल्या वर्षभरामध्ये उदय सामंत यांच्याकडून होणं गरजेचं होतं, ते होत नाही, त्याच्यावर मी बोट ठेवलं आहे. माझं व्यक्तिगत उदय सामंतांची काही भांडण नाही आहे, पण जनतेची उदय सामंतांची बांधिलकी आणि सक्षम विरोधी पक्षामध्ये आज मी उपनेता म्हणून आहे. जनतेच्या माझ्याकडून अपेक्षा आहेत. सत्ताधारी पक्ष जेव्हा माजोरी होतात त्यावेळेला त्यांना प्रश्न विचारणं आणि ते प्रश्न माझे लॉजिकल आहेत, त्या प्रश्नाला उदय सामंत आपण उत्तर द्यावं. जसे जसे तुम्ही विषयांतर कराल तसे तसे अधिक तुम्ही अडचणीत याल. रत्नागिरीच्या जनतेचा सवाल आहे, आम्हाला चांगले रस्ते कधी तुम्ही द्याल खड्डेमुक्त, आम्हाला चांगलं 24/5 पाणी कधी पिण्याचं द्याल. या ठिकाणी आज ड्रेनेज सिस्टीम बरोबर नसल्यामुळं मलेरिया, डेंग्यूसारखे आजार आहेत, ते आजार कसे होणार नाहीत याच्याकरता आरोग्य व्यवस्था कशी सुधारणार, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर कसे आणणार, मेडिकल कॉलेजमध्ये फॅकल्टी प्राध्यापक कधी आणणार, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये फॅकल्टी प्राध्यापक कधी आणणार. 5 वर्ष तुम्ही उद्योगमंत्री आहात, एक उद्योग रत्नागिरीत आणला नाही, रत्नागिरीतल्या एकाही बेरोजगार युवकाला रोजगार दिला नाही, याचं उत्तर उदय सामंत तुम्ही द्या. दिशाभूल करण्याकरता उगाचच काहीतरी लोकांच्या मनामध्ये बाळ मानेबद्दल गैरसमज निर्माण करू देऊ नका. लोकांचा माझ्यावर विश्वास आहे. आम्ही 60 वर्षाची असलेली विचाराची बांधिलकी सोडून फ्रँकी खाऊन आम्ही पळालेलो नाही आहोत ईडीच्या भीतीपोटी. आम्ही आमचं प्रिन्सिपल तत्व होतं, त्या तत्वाला आम्हाला न्याय मिळाला नाही म्हणून गेली 30 वर्ष भारतीय जनता पार्टीबरोबर जी शिवसेना होती, जी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना होती, त्याच्यामध्ये मी कार्यकर्त्यांना विचारून, कार्यकर्त्यांना सांगून, भाजपच्या नेत्यांना सांगून सुरतवरून गुवाहाटीला पळून जाऊन मी काही शिवसेनेचा प्रवेश केलेला नाही. आणि त्यामुळे उदय सामंत जबाब दो, रत्नागिरीच्या जनतेला विकासाची कामं पाहिजे आहेत. अजूनपर्यंत तुम्हाला कोण विचारणारा भेटला नाही आणि कुठंतरी विषयांतर नेऊन इकडचं तिकडं करू नका, नाहीतर या खड्ड्यामध्ये रत्नागिरी जनता तुम्हाला खड्ड्यात गाडणार आहे.
दरम्यान माने यांनी पालकमंत्र्यांवर टीका केल्यानं आता त्यावर शिंदे शिवसेनेचे नेते काय प्रत्युत्तर देणार याकडे लक्ष लागलंय.